मला पर्सनली मुळ्याच्या शेंगांची भाजी फार आवडते, पण ह्या मुळ्याच्या शेंगा नेहमी मार्केटमध्ये अवेलेबल नसतात. ही फक्त सीझनेबल भाजी आहे. आज मुळ्याच्या शेंगांची भाजी बनवली होती, म्हणलं चला तुमच्या सर्वांसोबत देखील ही रेसिपी शेअर करूयात. चला तर मग बघूयात मुळ्याच्या शेंगांची भाजी बनवायची कशी. या अशा छोट्या छोट्या कोवळ्या मुळ्याच्या शेंगा मी निवडून घेतलेल्या आहेत. मुळ्याच्या शेंगामध्येही देखील प्रकार असतात, पण या मुळ्याच्या शेंगांची भाजी फार टेस्टी लागते. या शेंगा आपण निवडून घेतल्या आणि स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. आपल्याला जास्त तेल नाही घ्यायचं, अगदी एक ते दोन चमचे तेलामध्ये ही भाजी बनते. तेल गरम झालं की आपण जिरे टाकूयात. या भाजीसाठी फक्त मी जिऱ्याची फोडणी देते. जिरे तेलामध्ये छान तडतडले की याच्यामध्ये मी एक बारीक एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा देखील आपण तेलामध्येच टाकूया. आता कांदा जास्त आपल्याला परतून घ्यायचा नाही, अगदी गोल्डन कलरचा होईपर्यंतच आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आणि या कांद्यासोबतच आपल्याला मुळ्याच्या शेंगा ज्या आपण निवडून घेतलेल्या आहेत, म्हणजे पुढचा आणि मागचा देठ आपण तोडून घेतला, हे देखील मुळ्याची भाजी शेंगा हे आपल्याला कांद्यासोबतच परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाव चमचा हिंग टाकलं आणि ते देखील तेल कांद्यासोबत तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलं. आता निवडलेल्या सर्व मुळ्याच्या शेंगा मी तेलामध्ये टाकून घेणार आहे. कांद्यासोबतच या मुळ्याच्या शेंगा आपण तेलामध्ये परतून घ्यायचं. तेलामध्ये जेवढं छान आपण परततो तेवढं या शेंगाची टेस्ट जास्त छान लागते, म्हणून डायरेक्ट याच्यामध्ये मसाला न घालता तेलामध्ये ह्या दोन ते तीन मिनटं व्यवस्थित आपण शेंगा परतून घ्यायच्या. आणि कांदा देखील म्हणून अगोदर जास्त मी शिजून भाजून घेतला नाही, कारण या शेंगासोबत कांदा देखील भाजला जातो. दोन ते तीन मिनटानंतर आता आपल्या ह्या मुळाच्या शेंगा तेलामध्ये व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण मसाला टाकूयात. एक चमचा घरचा मसाला टाकला, पाव चमचा थोडीशी हळद टाकली आणि आता हे परतून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आता या मुळाच्या शेंगा शिजण्यासाठी यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी ओतून घेतलं. पाणी जास्त देखील ओतायचं नाही, कारण या शेंगा कोवळ्या असतात, त्यामुळे लगेच शिजल्या जातात. ही भाजी पटकन शिजते, त्यामुळे लागेल तेवढंच पाणी ओतलं आणि थोडंसं हे पाण्यामध्ये एकसारखं परतून पाण्याला उकळी आली की भाजलेले शेंगदाण्याचं बारीक करून जे कूट करून घेतलेलं आहे ते दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट या भाजीमध्ये टाकून घेतलं. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत आणि तीन ते चार मिनटं भाजी शिजण्यासाठी झाकण बंद करून ठेवून द्यायचं. पाच मिनटामध्ये अगदी ही भाजी छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता पाणी देखील सर्व आटून गेलं आहे आणि भाजी या शेंगा देखील व्यवस्थित शिजलेत. अशा प्रकारे अगदी पाच ते सात मिनिटमध्ये ही भाजी खायला रेडी आहे. खायला चपातीसोबत किंवा भाकरीसोबत ही खायला अतिशय टेस्टी लागते आणि खूप सिंपल रेसिपी आहे. तुम्ही देखील या मुळाच्या शेंगांची भाजी एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला ही माझी मुळ्याच्या शेंगांची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.